नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे तांदळाची भाकरी. ही बघा, एकदम थंड झालेली तांदळाची भाकरी थंड झाल्यावर सुद्धा मऊसूत राहते. संध्याकाळपर्यंत सुद्धा ही भाकरी अगदी अशीच राहते. शेवटपर्यंत भाकरी मऊ कशी राहील त्यासाठी आपण इथे एक स्पेशल ट्रिक वापरायची आहे. चला तर कसं करायचं ते पाहूया. तांदळाची भाकरी करण्यासाठी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ तयार करण्यासाठी तांदूळ रेशनचंच घेतलेलं आहे आणि ते स्वच्छ धुवून सावलीत सुकवलेलं आहे आणि त्यानंतर ते बारीक दळून घेतलेलं आहे. अगदी असं बारीक पीठ पाहिजे म्हणजे भाकरी एकदम छान होतात. आता तांदळाची भाकरी करण्यासाठी मी पीठ घेतलेलं आहे. पीठ चाळून घ्यायचं. त्या पिठामध्ये फक्त कोमट पाणी घालायचं. थोडंसं पाणी घालून, कोमटच पाणी घालून हाताला सोसवेल असं घेऊन कणिक मळून घ्यायचंय. थोडं थोडं कोमट पाणी घालून मळल्यामुळं पिठाला चिकटपणा येतो आणि कणिक छान तयार होतं. पिठाची मळणी जर छान झाली तर कणिक एकदम छान तयार होतं आणि आपली भाकरी एकदम छान तयार होते. आता भाकरी करण्यासाठी त्यातलं कणिक काढून घ्यायचं, छानसं घोटून घ्यायचं. घोटणी छान झाली पाहिजे. हाताने थोडीशी भाकरी मोठी करून घ्यायची, म्हणजे आकार छान येतो. थोडंसं पाणी लावून त्याला आकार छान करून घ्यायचं. पोळपाटावरती तांदळाचं पीठ घालून आता भाकरी थापून घ्यायचे. शेजारी आपण तवा तापवायला ठेवलेला आहे. थोडंसं पिठाचा हात लावून भाकरी हळूहळू थापत जायचं.
बोटानी आणि हाताने हलका दाब देत भाकरी थापत राहायचं. सगळी बाजू समान होऊ द्यायचं. या पद्धतीनं भाकरी थापून घ्यायचं.
मस्त भाकरी तयार झालेली आहे, एकदम पातळ. तवा आता तापलेला आहे. पिठाची बाजू वर करून भाकरी त्यामध्ये घालायचं. त्यावरती पाणी घालायचं. पाण्याने हलका हाताने सगळी बाजू लावून घ्यायचं. आणि सुकल्यानंतर भाकरी पालथी करायचं.
आणि खालची बाजू कडक होऊ द्यायचं. खालची बाजू आता कडक झालेली आहे. आता भाकरी आपण पालथी करायचं. भाकरी पालथी केल्यानंतर हे बघा, हलका दाब द्यायचा, ती हळूहळू भाकरी फुगली जाते. सगळी बाजू छान फुगली जाते. हे बघा, आपली मस्त अशी तांदळाची भाकरी तयार झालेली आहे. हे बघा, तांदळाची भाकरी तयार झालेली आहे. अशी तयार झालेली तांदळाची भाकरी वेताच्या टोपलीमध्ये गरम हवा निघून जाऊपर्यंत ठेवायचं. सगळ्या भाकऱ्या तयार झाल्यानंतर एकावर एक रचून पोळी डब्यामध्ये ठेवायचं. त्यातली गरम हवा निघून गेलेली असते, त्यामुळे ती भाकरी अगदी जशीच्या तशी शेवटपर्यंत राहते, मऊ आणि लुसलुशीत. एकदम थंड झाल्यावर मऊसूत भाकरी तयार होते. खूप वेळ संध्याकाळपर्यंत ठेवलं तरी सुद्धा ही भाकरी छान राहते. तुम्ही सुद्धा या पद्धतीनं तांदळाची भाकरी करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.